अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्व ताई आणि दादांना तुमचं सर्वांचं स्वामी समर्थ माझी आई या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा सुखाचा आणि आनंदाचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या नवीन व्हिडिओला नवीन सेवेला सुरुवात करूया. तर बघा, आता आपण स्वामी महाराजांची ज्यांना ज्या ताईंना दादांना नित्यसेवा जमत नाही तर याच्याबाबत मी काल परवाच व्हिडिओ अपलोड केलेला आहे. पण अतिशय महत्त्वाचं म्हणजे नेमकी आपल्याला कोणती सेवा स्वामी महाराजांची जमत नाही, फक्त गुरुवारी तुम्ही ही सेवा आवर्जून करू शकतात. बघा, ही सेवा मी स्वतःही कर करते, तीच तुम्हाला मी आज शेअर करणार आहे. बघा, बऱ्याच वेळेस काय होतं की काही कामामुळे लहान मुलं असतात, जॉब असतो, काही ताईदादा जॉबला जातात, मग त्यांना दररोज स्वामी महाराजांची नित्यसेवा करायला जमत नाही किंवा असं कधीमधी पण जमत नाही. पण तुम्ही वेळात वेळ काढून एक दिवशी तरी तुम्ही आठवड्यातून फक्त गुरुवारी तरी स्वामी महाराजांची ही नित्यसेवा करू शकतात. बघा, जीवनातील कितीही मोठमोठे अडथळे असो, मोठमोठे संकट असो, ते दूर होतात म्हणजे होतातच. मग आपण स्वामी महाराजांना आपले एवढे प्रॉब्लेम सांगतो, अडचणी सांगतो, आपल्या मोठमोठ्या इच्छा स्वामी महाराजांना सांगतो आणि त्या पूर्ण होण्यासाठी आपण स्वामी महाराजांकडे साकडंसुद्धा घालतो. मग आपल्याला आठवड्यातून एक दिवस तर स्वामी महाराजांसाठी द्यावा लागणार की नाही बरं? द्यावा लागेलच. कारण बघा, कोणा असं नाही स्वामी महाराजांचं की तुम्ही माझी सेवाच करा, तुम्ही माझे पारायणच करा, तुम्ही माझे व्रतच करा. स्वामी महाराजांचं असं काही नसतं. अखेर ज्याचा त्याचा भाव, तुम्ही जितकं श्रद्धेने भाव ठेवून स्वामी महाराजांची सेवा करचाल तेवढी चांगली. बघा, तुम्ही चालता बोलता फक्त नामस्मरण जरी घेतलं तरी स्वामी महाराज तुम्हाला जपतात. तुम्ही स्वामी महाराजांचं नाम जपलात तर स्वामी महाराज तुम्हाला तुमच्या सुखामध्ये दुःखामध्ये स्वामी महाराज तुम्हाला जपत असतात. फक्त आपल्याला काहीतरी त्यांचं देणं लागतं का नाही बरं? आपली काहीतरी इच्छा असावी की आपण स्वामी महाराजांसाठी आठवड्यातून एक दिवस तरी काढून स्वामी महाराजांची अशा प्रकारे सेवा ही करायचीच आहे. बघा, ती सेवा माझी ही इच्छा पूर्ण व्हावी किंवा माझी ही अडथळे दूर व्हावे याच्यासाठीच म्हणून नाही, तर तुम्ही फक्त आणि फक्त स्वामी महाराजांसाठी तुम्ही ही सेवा करून बघा. तुम्हाला काहीही मागण्याची वेळ येणार नाही. स्वामी महाराजांना काहीही मागण्याची वेळ येणार नाही. या सेवेने स्वामी महाराज तुम्हाला न काही सा म्हणजे मागता न काही स्वामी महाराज तुमच्या सर्व काही स म्हणजे स न काही तुम्ही सांगता स्वामी महाराज प्रत्यक्ष तुमच्या मनातील सर्व काही गोष्टी जाणतात, करता आणि करविता तुझे एक स्वामीनाथा. ते आपल्या मनातले ते अंतर्ज्ञानी आहेत. ते आपल्या मनात काय चाललं आहे, आपण सुखात आहो की दुःखात आहो, आपल्या मनामध्ये काय चाललेलं आहे, सर्व काही स्वामी महाराजांना समजत असतं. मग त्यांना आपण काय सांगू सांगणार बरं?
पण एक आपल्याला छान अशी ही सेवा करायची आहे. बघा, गुरुवार वेळात वेळ काढा, तुम्हाला तास दीड तास ह्या सेवेसाठी काढायचा आहे. बघा, एक तासामध्ये किंवा पाऊण तासामध्ये तुमची ही सेवा होऊन जाते. आता दररोज अकरा वेळेस तारक मंत्र, अकरा वेळेस स्वामी समर्थ या मंत्राचा जप किंवा अकरा ही तीन अध्याय दररोजचे तुम्हाला पठण करणं शक्यच नाहीत, दररोजची नित्यसेवा करणं तुम्हाला शक्यच नाही, तर तुम्ही आठवड्यातून एकदा स्वामीचरित्र सारामृताचे एक ते एकवीस अध्यायाचं पठण नक्की करा. बघा, अकरा माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप जमत नाही ना तुम्हाला, तर फक्त एक माळ करा. ती पण अशी एक माळ की त्यातला प्रत्येक एक एक मणी जो एकशे आठ मणी आहेत ते फुलाप्रमाणे आपण स्वामी महाराजांच्या चरणी वाहत आहात. अशा प्रकारे मन एकदम प्रसन्न ठेवून मन एकदम स्वामींच्या चरणापाशी आपण गेलेलो आहोत, स्वामींपाशी आपण गेलेलो आहोत आणि मानस पूजा करत करत तुम्ही ही सेवा करा. बघा, तुम्हाला एकदम छान अशी ही सेवा. डोळे बंद करा, स्वामी महाराजांच्या चरणाजवळ, स्वामी महाराजांजवळ गेलात आणि प्रत्येक एक एक फूल अशी एकशे आठ फुलं तुम्ही स्वामी महाराजांच्या चरणी वाहत आहात असं तुमचं मन करून, अशी मानस पूजा करून तुम्ही स्वामी महाराजांचा जप करा. एकशे आठ वेळेस हा स्वामी महाराजांचा नाम जप करा. बघा, तुम्ही अकरा माळी जर जप नाही केला आणि अशा प्रकारे एक माळ जर जप केला तरी पण स्वामी महाराजांना ती खूप प्रिय आहे, कारण तुम्ही खूप भाव ठेवून स्वामी महाराजांचं हे नामस्मरण केलेलं असतं. त्याचबरोबर अकरा वेळेस तारक मंत्र म्हणणं तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही एक वेळेस तारक मंत्र म्हणा, तीन वेळेस तारक मंत्र म्हणा आणि तुम्हाला स्वामीचरित्र सारामृताचे एक ते एकवीस अध्याय गुरुवारी तुम्हाला पठण करायचे आहेत. वेळ मिळाला तर छान अशी आसन देवघरासमोर बसा, आसन टाका, स्वामी महाराजांची पंचोपचारिक पद्धतीने पूजा करा. फोटो असेल तर स्वच्छ गंगाजलने पुसून घ्या, मूर्ती असेल तर दह्या दुधाने अभिषेक करून घ्या. अशी पंचोपचारिक पद्धतीने अष्टगंध लावून फूल वाहून, पिवळ्या रंगाचं फूल राहू वाहून स्वामी महाराजांची पूजा करा. तुम्हीही स्वतः पिवळ्या रंगाचा ड्रेस म्हणा, साडी म्हणा परिधान करा आणि स्वामी महाराजांची अशा प्रकारे सेवा करा. बघा, गुरुवारी तुम्ही पिवळ्या रंगाचा साडी असो, ड्रेस असो परिधान केला तर तुमचा गुरु गुरुबळ स्ट्रॉंग होण्यास मदत होते आणि आपल्या गुरूंचा आशीर्वाद आपल्यासोबत नेहमी राहतो. त्याच्यामुळे आवर्जून गुरुवारी पिवळ्या रंगाचं वस्त्र नक्की तुम्ही <clears throat> घाला. आणि स्वामीचरित्र सारामृतातील एक ते एकवीस अध्यायाचं पठण तुम्ही आवर्जून करा. दररोज नित्यसेवा करणं शक्य नाही तर फक्त गुरुवारी, फक्त आणि फक्त गुरुवारी तुम्ही स्वामी चरित्र सारामृताचं एक पारायण, एक वेळेस तारक मंत्र, एक वेळेस स्वामी समर्थ या मंत्राचा जप असा करा. बघा, तुम्हाला आयुष्यात काहीही कमी पडणार नाही. अशक्य गोष्ट ही आय अशक्य गोष्ट ही तुमच्या जीवनामध्ये शक्य होईल. तुम्हाला स्वामी महाराजांना काहीही मागण्याची गरज लागणार नाही. प्रत्यक्ष तुमच्या जीवनात काय तुमच्यासाठी योग्य आहे, काय तुमच्यासाठी अयोग्य आहे, ते सर्व काही सर्वांचा काही विचार करून स्वामी महाराज ते तुम्हाला देतात म्हणजे देतातच. फक्त विश्वास ठेवा, श्रद्धा ठेवा आणि स्वामी महाराजांवर भाव ठेवा. आणि स्वामी महाराज जे काही करतील ते स्वामी महाराज माझ्यासाठी योग्यच करतील आणि माझ्यासाठी स्वामी महाराज चांगलंच करतील असं म्हणून स्वामींची सेवा करा. निशंक हो, निर्भय हो म्हणारे, प्रचंड स्वामी बळपाठीशी रे, अतर्क्य अवधूत हे स्मरणाने अशक्य हे शक्य करतील स्वामी. बघा, स्वामी महाराज जीवनात काही अशक्य गोष्ट असो तर जो कोणी स्वामींच्या सेवेत आलेला आहे, जो कोणी स्वामींची सेवा करत आहेत त्यांच्या जीवनात अशक्य अशी काहीच गोष्ट राहत नाही. कारण त्यांच्या जीवनामध्ये स्वामी आहेत, स्वामी महाराज आहेत आणि ते स्वामी महाराज सर्व काही गोष्टी शक्य करतात म्हणजे करतात. त्याच्यासाठी आपल्याला <clears throat> कष्ट तर करावेच लागत असतात. असं नाही की तुम्ही स्वामींची सेवा केली म्हणून तुम्हाला सर्व काही एका जागेत बसून मिळेल. कष्टाला पर्याय नाही. कष्ट हे प्रामाणिक असेल तर यश हे तुम्हाला मिळणार म्हणजे मिळणारच. आणि कष्टाला जर देवाची साथ मिळाली तर काय एक नंबरच काम झालं म्हणा. त्याच्यासाठी स्वामी महाराजांची सेवा ही आवर्जून करा. बघा, तुम्हाला स्वामी महाराज इतकं काही आयुष्यात भरभरून देतील की तुम्ही त्याची कधी अपेक्षासुद्धा केली नसेल किंवा तुम्ही त्याची कल्पनासुद्धा केली नसेल, इतकं तुम्हाला मिळेल आणि कधीच तुम्हाला काहीही मागण्याची गरजसुद्धा येणार नाही. असे आपले स्वामी माऊली आहेत, स्वामी आई आहेत. आणि आवर्जून गुरुवारी या दिवशी नक्की स्वामी महाराजांसाठी प्रसादासाठी काहीतरी गोडाधोडाचा नैवेद्य आवर्जून बनवा. तुम्हाला काही बनवणे शक्यच नसेल किंवा वेळच नसेल समजा, तर तुम्ही दूध साखरेचा नैवेद्य, गूळ साखरेचा नैवेद्य किंवा एखादा शेंगदाण्याचा लाडूसुद्धा स्वामी महाराजांना गोड काहीतरी गूळसुद्धा तुम्हाला तुम्ही स्वामी महाराज किंवा साखर, खडीसाखरसुद्धा तुम्ही स्वामी महाराजांना दाखवू शकतात. अशा प्रकारे तुम्हाला गुरुवारी, फक्त गुरुवारी ही सेवा करायची आहे. दररोज तुम्हाला शक्य नसेल तर गुरुवारी फक्त स्वामी महाराजांचं एक पारायण नक्की आवर्जून करा. तर असा होता आजचा व्हिडिओ. तुम्हाला जर आवडला असेल तर एक लाईक नक्की जरूर करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका आणि छान अशी कमेंट करायला पण.